Shree Swami Samarth. शेतकरी म्हणजे काय हो? शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा म्हणतो आपण शेतकऱ्याला. पण आज निसर्गाने जी आपल्या शेतकऱ्यावर वेळ आणली आहे, त्यातून आपण त्या शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढायला पाहिजे. आपण एक शेतकरी पुत्र आहोत, आपल्याकडे जमिनी आहे, आपण शेतकऱ्याला साथ दिली पाहिजे. सरकार पंचनाम्याच्या नावावर कधी शेतकऱ्याला मदत करणार आहे? नुसता पंचनामा पंचनामा कधी होणार? शेतकऱ्याची माझ्या दसरा दिवाळी कशी होणार? माझा शेतकरी बंधू आत्महत्या करतोय, आत्महत्या कधी थांबणार? शेतकऱ्याला कधी चांगले दिवस येणार? शेतकऱ्याच्या मुलींची लग्न करणे, शेतकऱ्यांकडे खूप प्रश्न आहेत. शेतकरी किती गोष्टींना तोंड देणार? शेतकरी म्हण नोकरीदाराला एक दिवस जर पगार उशिरा झाला तर कसं होतंय? शेतकऱ्यांचं पूर्ण संसार ज्या शेतकऱ्याचा शेतीवर टिकला आहे त्याने काय करायचं? शेतकऱ्याने त्याची घर, गुरं, ढोरं, कोंबड्या, कुत्रं सगळं संसार पाण्यात जाताना बघणार ती वेदना किती असतात. आपण फक्त मोबाईलवर व्हिडिओ आले की बापरे असं झालं, बापरे तसं झालं, मदतीचा हात कोणीही देत नाही. आणि मदत करणं हाच तर मानवधर्म आहे ना. मला असं वाटतं की सर्व शेतकऱ्यांसाठी आपण जनतेने उभं राहायला पाहिजे. आपल्या शेतकऱ्याचा कणा जर मोडला तर शेतकरी उभा कसा राहील? शेतकरी परत जोमाने काम कसा करेल? काही काही शेतकऱ्यांचे बांध वाहून गेलेत, रान कुठं आहे आणि काय कुठं आहे माहीत नाही. सरकार कसा पंचनामा करणार आहे? काय करणार आहे? सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी हीच इच्छा आहे. आणि मी एक शेतकरी कन्या आहे, माझे वडील शेतकरी आहेत, मला अभिमान वाटतो. पण निसर्गाने संकट दिले तर आपण सर्व सर्व व्हिडिओ बघणाऱ्यांनी शेतकऱ्यांना भरपूर जास्तीत जास्त मदत करा, त्यांना अन्न वस्त्र याची सोय करावी अशी मी नम्र विनंती करते. शेतकऱ्यांसाठी आपण आज आपण शेतकऱ्यांसोबत उभा राहिलो तर उद्या शेतकरी आपल्यासोबत आहे. धन्यवाद. आपलं अन्न पान सगळं शेतकऱ्यावर अवलंबून आहे. शेतकऱ्याला कमी समजू नका, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी. अंबानी एवढे जिओचे सिम काढतात, एवढं का करतात? आ माझी तर इच्छा आहे अंबानींनी शेतकऱ्यांची मदत करावी. अंबानीसारख्या लोकांनी शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. धन्यवाद.